लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जोरदार घोषणाबाजी आणि शक्ती प्रदर्शन करत वंचित बहुजन आघाडी छावा क्रांतीवीर सेनेचे नाशिक लोकसभा निवडणुकीचे उमेदवार करण गायकर आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार मालती थविल यांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी बीडी भालेकर मैदान येथून निघालेल्या प्रचार रॅलीमध्ये सजवलेल्या उघड्या वाहनावर उमेदवार करण गायकर आणि मालती थविल यांच्यासह पवन पवार, किरण डोके, विकास सकाळे, वामन गायकवाड, प्रकाश मोरे, ज्ञानेश्वर वाबळे आदी मान्यवर विराजमान होते. शक्ती प्रदर्शनासाठी काढलेल्या या रॅलीमध्ये असंख्य युवक युवती वाहने, कार, टेम्पो, जीप आदी वाहनांसह सहभागी झालेले होते. वंचित बहुजन आघाडी आणि छावा क्रांतीवीर सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला डोक्यावर टोपी, गांधी टोपी, पक्षाचे ध्वज, स्कार्फ तसेच बाळासाहेब आंबेडकर, उमेदवार करण गायकर, मालती थविल आदींचे कटआउट आणि प्रतिमा घेऊन घोषणा देत सहभागी झालेले होते. यावेळी उमेदवार करण गायकर यांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
सभा वंचित बहुजन आघाडी छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं मी अधिकृत उमेदवारी अर्ज आज शक्ती प्रदर्शनासह सर्वसामान्य मतदार बंधू भगिनींना घेऊन दाखल करत आहेत. अनेक लोकांना त्यांचा विजय करण्यासाठी त्यांच्या बलाढ्य नेत्यांना आणावं लागतं. आमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, बिरसा मुंडा यांसह सगळ्याच थोर पुरुषांचे आशीर्वाद आणि तेच माझे सेलिब्रिटी आहेत. प्रकाश श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेब हे माझ्यासाठी आयडॉल आहेत आणि त्यांचे विचार घेऊन या नाशिक लोकसभेमध्ये आम्ही वंचितचा झेंडा शंभर टक्के फडकवू. विजयाची गुढी आणि विजयी वंचितचा पहिला खासदार म्हणून या नाशिकमधून मी आम्ही सर्व ही सगळी मतदार बंधू भगिनी विजयी करण्यासाठी काम करताय आणि त्या माध्यमातून या नाशिकमध्ये शहरामध्ये शेतकरी असेल, कामगार असेल, सहकार असेल, आरोग्य असेल या धोरणांवर सकारात्मक काम करून त्याला प्रगतीच्या दिशेने नेण्याचं धोरण हे माझं आहे. त्याच्यामुळं विजय निश्चित आहे. फक्त वीस तारखेची अवकाश बाकी आहे.
दरम्यान बीडी भालेकर मैदान येथून निघालेली प्रचार फेरी Trimbak road, G P O office, Ganjmal Chowk, Shalimar Chowk, Shivaji road, main road, Dhumal point, M G road, Meher Chowk आदी शहरातील प्रमुख मार्गावरून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मार्गस्थ झाली. यावेळी निवडक पदाधिकाऱ्यांसमवेत नाशिक लोकसभा मतदारसंघाकरता वंचित बहुजन आघाडी छावा क्रांती सेनेचे उमेदवार करण गायकर, दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी मालती थविल यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. संजय परमार, nashik news, Nashik.